हो, मातीचा या कणकण सांगतय, मावळ्याच्या मना मंदिरातय. आमच्या या जीवाची आस आमचं राज, आभाळाला भिडला ह्यो झेंडा बघा आज. आम्हावरी कृपा करी राजांचा ध्यास लागतय. हे राजा माझा शिवबा राजा, नाव तुमचं गाजतय. हे भगव सारा आभाळ मानाचा मुजरा घालतय. हे राजा माझा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिवादन करतो आणि त्यांच्याविषयीचा थोडं मनोगत मी या ठिकाणी व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचे नव्हे तर अखंड हिंदुस्थानचे एक दैवत आहे आणि शिवाजी महाराज यांच्या जीवनाविषयी, जीवनपटाविषयी माहिती जाणून घ्यायला छोट्या मुलांपासून तर आबालवृद्धांपर्यंत कान हत्तीच्या कानासारखे म्हणजे सुपाच्या कानासारखे तीव्रतेने ऐकायला उत्सुक होतात. असं हे लहानांपासून थोरांपर्यंत पोहोचलेलं आपलं अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि मी याविषयी बोलताना सुरुवातीला दोन ओळी शिवाजी महाराजांचं एक काव्यरूपी चार शब्द त्यांचा उल्लेख करतो. शिवशंकर तो कैलासपती, लंबोदर तो गणपती, नतमस्तक त्यांच्या चरणी, ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती, देव माझा एकच तो राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज आपले राजे यांच्या जयंतीनिमित्ताने आपण सर्व एकत्र जमलेलो आहोत. संस्थेचे संस्थापक कर्नल भाऊराव पाटील यांना सुद्धा वंदन करतो आणि या जयंतीच्या निमित्ताने वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती किंवा पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काय कार्य केलं आणि आपल्याकडे त्यांनी ते सगळं राज्य सोपवलेलं आहे. पुढे हे राज्य चालवण्यासाठी, हा देश चालवण्यासाठी त्यांनी आपल्याकडे सुपूर्त केलेलं आहे आणि त्यांच्याच आदर्शाच्या जोरावर आपण आपलं हे राज्य बघतोय.
आमचे मित्र प्राध्यापक गमे सर यांनी त्यांच्या कडक अशा आवाजातून एकदम अभ्यासपूर्ण असं महाराजांबद्दल भाषण केलं. त्यामधून महाराजांची उंची काय होती आणि आपल्याला काय प्रेरणा महाराजांकडून घेता येईल त्यातून आपल्या लक्षात येतं. आणि आपण फक्त त्यांची जयंती म्हणजे डीजे लावून किंवा आणखी वेगवेगळ्या काहीतरी इडीस इडीस नृत्य करून साजरी करणं हे योग्य नाहीये. तर त्यांचे विचार जर खऱ्या अर्थाने आपण अवलंबले तर या महापुरुषांच्या जयंती ठेवण्याचं खरं सार्थक होईल. मी माझ्या वतीने महाराजांना विनम्रपणे अभिवादन करतो. पालक उपस्थित राहण्याचं कारण असं आहे की आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे शाळेच्या विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या विकासासाठी वेगवेगळे उपक्रम येत असतात. आपल्या शासनाकडून वेगवेगळे उपक्रम येतात. मागे सुद्धा एक उपक्रम आला होता, आपण मातीचं कलेक्शन केलं होतं, मेरी मिट्टी मेरा देश, असंच होतं ना, तर ते आपण कलेक्शन केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्या महाराष्ट्र शासनाचा असा उपक्रम आहे, विद्यार्थ्यांसाठी उपक्रम आहे, त्यासोबतच पालकांना सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या अभियानाअंतर्गत आपल्याला वेगवेगळे उपक्रम करायचे आणि ते उपक्रम काय ते सांगण्यासाठी आणि ते समजून घेण्यासाठी खऱ्या अर्थानं मी पालकांना सुद्धा निमंत्रित केलेलं आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज विद्यालयात जो काही कार्यक्रम साजरा केला त्याच्यामध्ये आपल्या विद्यालयाचे गमे सर, ज्युनियर कॉलेजचे जे काही प्राध्यापक आहे गमे सर यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जे काही त्यांच्या जीवनाबद्दलचे जे काय अनुभव या ठिकाणी चांगल्या भाषेमध्ये आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडले, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. आज या ठिकाणी सर्व पालक उपस्थित राहिले, भगिनी पण या ठिकाणी उपस्थित राहिले आणि माझे सहकारी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल या ठिकाणी त्यांचेही आभार.